प्रश्न आहे 71 नंबरचा प्रश्न आहे, राज्यघटनेचा प्रश्न आहे. आपण राज्यघटना सुरुवातीला करत असतो. तर प्रश्न आहे, मंत्रिमंडळ सचिवालयाच्या म्हणजे कॅबिनेट सेक्रेटरीएट संदर्भात खालीलपैकी कोणती विधानं सत्य आहेत? इथं काय विचारलंय? सत्य विचारलंय. हे बघा, सत्य विचारलंय का असत्य विचारलंय हे नीट बघायचं आहे. सत्य विचारलंय म्हणजे आपल्याला जे बरोबर आहे ते निवडायचं आहे. पहिलं स्टेटमेंट आहे की ते इसवी सन 1950 मध्ये स्थापन करण्यात आलं. दुसरं आहे ते पंतप्रधानाच्या मार्गदर्शनाखाली काम करतं. तिसरं आहे ते रेषा संघटन म्हणजे लाईन एजन्सी आहे. आणि चौथं आहे ते केंद्र सरकारमध्ये मुख्य समन्वयक म्हणून कार्य करतं. चारही पर्याय आपण बघून घेतले. आता कुठलाही प्रश्न सोडवताना ना दिलेल्या पर्यायामध्ये जे येत नाही त्याच्यावर फोकस नाही करायचा, मला जे येत आहे त्याच्यावरून उत्तर निघतं का बघायचं. समजा हे केंद्रीय मंत्रिमंडळ सचिवालय जे आहे 1950 ला स्थापन झालंय का कितीला आहे आपल्याला माहित नाही फिक्स, ठीक आहे. परंतु एवढं माहिती आहे जे कॅबिनेट सेक्रेटरीएट असतं, केंद्रामध्ये प्रमुख हे पंतप्रधान असतात, त्यामुळे कॅबिनेट जी असते ती पंतप्रधानाच्या अंडरच असते. मग कॅबिनेट सेक्रेटरीएट पण त्यांच्या अंडरच असणार आहे. म्हणून बी स्टेटमेंट बरोबर आहे. मग बी स्टेटमेंट बरोबर आहे. त्यानंतर हे जे कॅबिनेट सेक्रेटरीएट आहे ना ती केंद्र सरकारमध्ये कोऑर्डिनेटर असते, मुख्य समन्वयक असते, कारण कॅबिनेट जी असते ना तीच मुख्य असते, तीच सगळे डिसिजन घेते मंत्रिमंडळाच्या वतीनं. म्हणून डी पण योग्य आहे आणि बी आणि डी इथे योग्य आहे. ऑल the अबोवचा पर्याय नाही आहे इथं, म्हणजे बी आणि डी फिक्स असणारा पर्याय कुठे आहे? फक्त पर्याय क्रमांक 3 इथंच बी आणि डी आहे. बाकी इतर पर्यायामध्ये बी आहे पण डी नाही आहे, डी आहे पण बी नाही आहे, असं आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट सांगतो, हे जे मंत्रिमंडळ सचिवालय आहे ना, कॅबिनेट सेक्रेटरीएट, ऍक्च्युअल त्याची स्थापना 1947 मध्ये, इथे इयर चुकवलेला आहे. आणि हे लाईन एजन्सी नाही आहे तर ते स्टाफ एजन्सी आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक म्हणजे ऑप्शन ए आणि सी चुकीचं आहे आणि उत्तर आहे बरोबर बी आणि डी. म्हणजे हा क्वेश्चन त्यावेळेस नवीन होता. नवीन का होता? कारण अशा टाईपचे क्वेश्चन येत नव्हते, पण 2020 पासून साधारणतः मंत्रिमंडळ सचिवालय वगैरे वरती प्रश्न येत आहेत. मग हा प्रश्न का आला? तर जर तुम्ही सिलेबस पाहिला ना, मी या ग्रुपवरती ना एक सुरुवातीला सिलेबस शेअर केलेला आहे. याच्यामध्ये राज्यघटना जी आहे त्याच्यामध्ये सार्वजनिक धोरण हक्क विषयक प्रश्न असा एक पॉइंट आहे. मग सार्वजनिक धोरण आहे ना, धोरण निर्मितीमध्ये सचिवालय प्रमुख भूमिका निभावतं, त्यामुळे कदाचित त्याच्यावरती हा क्वेश्चन आला असेल. आता पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न 72 प्रश्न आहे. याच्यामध्ये खालील विधाने विचारात घ्या आणि योग्य पर्याय निवडा. पहिली गोष्ट काय विचारलं ते पाहायचं, योग्य विचारलं का अयोग्य विचारलं, तर योग्य विचारलं म्हणजे बरोबर काय आहे ते विचारलं आपल्याला. पहिलं स्टेटमेंट आहे, भारतात घटना दुरुस्ती विधेयक केवळ राष्ट्रपतीच्या पूर्व परवानगीने संसदेमध्ये मांडले जाऊ शकते.
म्हणजे घटना दुरुस्ती जी करतो आपण त्याचं जे विधेयक आहे ते मांडण्याआधी राष्ट्रपतीची पूर्वपरवानगी लागते असे स्टेटमेंट सांगते, जे चूक आहे, कारण घटना दुरुस्ती विधेयक राष्ट्रपतीच्या परवानगीशिवाय आपण सादर करू शकतो. त्यानंतर ए चूक आहे, मग आता ए चूक आहे तर ए चा पर्याय जायला पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आणि 3 हा बाद झाला. त्यानंतर अमेरिकेमध्ये प्रत्येक घटना दुरुस्तीस किमान 2/3 घटक राज्यांच्या विधिमंडळाद्वारे मान्यता मिळणे आवश्यक असते. अमेरिकेमध्ये घटना दुरुस्तीसाठी ना एक सेपरेट बॉडी असते आणि तिथं विधिमंडळाच्या 3/4 इतकं बहुमत लागतं, त्यामुळं ऑप्शन बी हा चूक आहे. मग बी केला, बी चे पर्याय कुठले कुठले आहेत? पर्याय क्रमांक 1, 2, 3 तिन्ही मध्ये बी आहे, म्हणजे ते तिन्ही पर्याय बाद होणार, उरला फक्त पर्याय क्रमांक 4, सी आणि डी बरोबर आहे. म्हणजे स्वित्झर्लंडमध्ये राज्यघटनेतील बदल हा सार्वमताचा अवलंब केल्याशिवाय अंमलात येऊ शकत नाही. म्हणजे राज्यघटनेमध्ये बदल केला तर त्यांना सार्वमत घ्यावं लागतं, लोकांचं मत घ्यावं लागतं. ऑस्ट्रेलियात राज्यघटनेमध्ये बदल केवळ दोन्ही सभागृहांनी पूर्ण बहुमताने केलेल्या कायद्याद्वारे करता येतो. ऑस्ट्रेलियामध्ये दोन्ही जे त्यांचे सभागृह आहेत त्यांच्या पूर्ण बहुमताद्वारेच घटनादुरुस्ती होते. सी आणि डी बरोबर आहे. त्याच्यामध्ये अजून एक आहे, अमेरिकेमध्ये सेपरेट बॉडी असते मग सांगितलं, तसेच अमेरिकेमध्ये घटनादुरुस्ती विधेयक त्यांचे राज्य देखील सुरुवात करू शकतात, इनिशिएट करू शकतात, म्हणजे त्यांचे राज्य देखील घटनादुरुस्तीमध्ये सामील होऊ शकतात. परंतु भारतामध्ये राज्य घटनादुरुस्तीत सामील होत नाहीत, घटनादुरुस्तीमध्ये फक्त संसदच सामील असते. सध्या महिलांसंदर्भात एक घटनादुरुस्ती करून विधेयक आणले जात आहे, तर त्याच्यामध्ये केवळ संसदच इनिशिएट करते ते बिल, म्हणजे संसदेमध्ये सादर झालं काल ते तसं. परंतु अमेरिकेमध्ये संसदेतच सादर व्हावं असं नाही, राज्यामध्ये सुद्धा त्याची सुरुवात होऊ शकते. त्यानंतर म्हणजे CD बरोबर आहे, AB हे चूक आहे. आता याचा सोर्स जो आहे ना, पहिला क्वेश्चन जो होता ना त्याचा सोर्स कुठला आहे, तर लक्ष्मीकांतच्या ऍडमिनिस्ट्रेशनचे जे बुक आहे ना त्याच्यामधनं हा प्रश्न आलेला आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षेला आपण त्यातून एक साधारणतः 3-4 धडे करतो, तर त्यातनं हा प्रश्न आलेला आहे. किंवा राज्य घटनेचा मुख्यचा पार्ट 2 चा जे खाटेकर सरांचं पुस्तक आहे कदाचित त्याच्यामध्ये पण या गोष्टी दिलेल्या असतील, परंतु मी लक्ष्मीकांत रेफर केलंय त्यामुळे हे लक्ष्मीकांत मधलं आलेलं आहे. तसंच 72 क्वेश्चन नंबर जो आहे ना तो पण लक्ष्मीकांत मधला आहे. ए आणि बी स्टेटमेंट लक्ष्मीकांत मधले आहेत, सी आणि डी मात्र लक्ष्मीकांत मध्ये नाही आहेत, परंतु ए बी माहित असतील तर उत्तर थेट येऊन जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 73 प्रश्न, काय विचारले बघायचं. <clears throat> वरील विधानापैकी कोणती बरोबर आहेत असं विचारले. बरोबर आहेत. लोकसभेच्या सभापतीच्या स्थानाबाबत काही विधानं दिलेत आणि आपल्याला बरोबर कुठलं ते निवडायचं. त्यांचे वेतन भत्ते भारताच्या संचित निधीवर भारित केले जातात, म्हणजे कॉन्सॉलिडेटेड फंड जो असतो ना आपला संचित निधी, त्यातून त्यांचं वेतन होतं, हे बरोबर आहे.
त्याला समान मतविभागणीशिवाय मत देता येत नाही, म्हणजे कास्टिंग वोट जे असतं तेच देऊ शकतात. म्हणजे काय, जर एखाद्या विधेयकावर मतदान करताना समान मतं पडली दोन्ही बाजूंनी, विरोधक आणि जे बिल मांडणाऱ्यांच्या बाजूनी, तर निर्णायक मत जे असतं ना ते लोकसभा सभापती देतात आणि फक्त याच वेळेस ते मतदान करतात, इतर वेळेस करत नाहीत. त्यामुळं बी पण बरोबर आहे. त्यांना सभागृहात हजर राहून मतदान करणाऱ्या सदस्यांच्या बहुमताने पारित केलेल्या ठरावाद्वारे पदावरून दूर करता येते. तर हे चूक आहे. सदस्य जे उपस्थित आहेत त्यांचं बहुमत नसतं, तर सभागृहाची एकूण जी सदस्य संख्या असते ना त्याचं बहुमत असतं, म्हणजेच ऍब्सोल्यूट मेजॉरिटी याच्याने त्यांना काढता येतं. केवळ हजर राहून जे मतदान करतात त्याच्यावरून काढतात हे चूक आहे. नंतर चौथं स्टेटमेंट आहे, त्यांचे स्थान उपपंतप्रधानापेक्षा वरचे आहे. तर हे पण चूक आहे, कारण उपपंतप्रधानांचं जे स्थान आहे टेबल ऑफ प्रेसिडेंट्स मध्ये ते 5L आहे आणि लोकसभेचे सभापती हे 6 नंबरला आहेत. भारताचे सरन्यायाधीश आणि लोकसभेचे सभापती हे 6 नंबरला आहेत आणि उपपंतप्रधान हे 5L आहेत. त्यामुळं लोकसभा सभापती खाली आहेत उपपंतप्रधानाचे, त्यामुळे स्टेटमेंट डी चूक आहे. आता समजा मला हे माहिती की सी चूक आहे, म्हणजे आपण असं समजूया की मला फक्त सीच माहिती आहे, तर बरोबर त्यांनी विचारलंय बरोबर, तर सी चूक आहे तर सी ला एलिमिनेट करा. पर्याय क्रमांक ए मध्ये सी गेला, 2 मध्ये सी गेला, पर्याय क्रमांक 4 मध्ये वरीलपैकी सर्व, कारण तोही गेला कारण ती अति सी आहे. उरला कोण? AB. म्हणजे मला डी जर माहित नव्हता समजा की त्यांचं स्थान उपपंतप्रधानाच्या वरचं आहे तरी चाललं असतं. असं पेपरमध्ये करायचं नाही की पहिले 3 स्टेटमेंट वाचले आणि चौथं मला माहित नाही म्हणून कन्फ्युज झालो. जे फिक्स माहिती आहे ना त्याच्यावरून इथं का बघायचं. आता इथं पर्याय क्रमांक ए आणि बी हे दोनच बरोबर आहेत, बाकीचे चूक आहेत. तर हे पण लक्ष्मीकांत मधून कव्हर होतं. जनरली घटना जी आहे ना ती लक्ष्मीकांत मधूनच कव्हर होते, पण तुम्ही जर कोळंबे किंवा इतर कुठल्या सोर्सेस मधून चांगली केली असेल, नोट्स काढले असेल तर तुम्ही तेच कंटिन्यू करा. आता 74 नंबरचा क्वेश्चन आहे. काय विचारलंय? नाहीत विचारलंय. खालीलपैकी कोणत्या जोड्या योग्य रीतीने जुळत नाहीत? आहे का नाही ते नीट पाहायचं, नाही विचारलंय. लक्षवेधी सूचना म्हणजे कॉलिंग अटेन्शन मोशन हे काय आहे? तातडीच्या सार्वजनिकदृष्ट्या महत्वाच्या बाबीकडे मंत्र्याचे लक्ष वेधणे, म्हणजे लक्षवेधी सूचनेद्वारे संसदेमध्ये लोकसभेमध्ये मंत्र्यांचं लक्ष वेधलं जातं एखाद्या तातडीच्या प्रश्नाकडे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 तर बरोबर आहे. त्यांनी काय विचारलं? चुकीचं विचारलं, न जुळणारी जोडी, म्हणजे ए तर जुळतीये, त्यांनी न जुळणारी विचारली, म्हणजे ए ला आपण बाहेर काढणार आहोत. पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे तो गेला, 2 मध्ये ए तो गेला, 4 मध्ये आहे तो गेला. म्हणजे खालचे जे 3 आहेत, स्थगन प्रस्ताव, हक्कभंग प्रस्ताव, हरकतीचा मुद्दा, ते मला माहित जरी नसले तरी माझं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. तिन्ही चुकीचे आहेत, बी सी डी. म्हणजे हे समजा याचा अभ्यास तुमचा चांगला आहे, तुम्हाला माहित होतं उत्तर आलं, पण अननोन जरी क्वेश्चन आला आणि त्याच्यामध्ये समजा तुम्हाला एकच माहिती आहे, बाकीचे 3 अननोन आहेत, तर तिथं प्रेशर घ्यायचं नाही. जे माहिती आहे ना त्याच्यावर सरळ उत्तर निघतं.
राज्यसेवेमध्ये किंवा कुठल्या एक्झाममध्ये आपण अभ्यास करून जातो, अभ्यासाच्या बाहेरचं काही जरी आलं तरी आपण ते गोंधळायचं नाहीये. आपल्याला जे येतं ना त्याच्यावर आधी सोडवायचा प्रयत्न करायचा, कॉन्फिडन्स ठेवायचा, उत्तर येतं. आता पुढचे तीन का चुकीचे ते बघूया. स्थगन प्रस्ताव. स्थगन प्रस्ताव जो आहे ना तो सभागृहाचं लक्ष वेधण्यासाठी असतो. तातडीच्या मुद्द्याकडं सभागृहाचं लक्ष वेधतो स्थगन प्रस्ताव, म्हणजे बाकी सगळे मुद्दे बाजूला सोडून याच्यावर चर्चा होते. हा लोकसभेमध्ये असतो आणि 50 सदस्यांची सही असेल तर स्थगन प्रस्ताव मांडता येतो. या स्थगन प्रस्तावाचं अजून एक वैशिष्ट्य असं की केवळ हाच प्रस्ताव, केवळ स्थगन प्रस्ताव हा सभागृहाचं लक्ष वेधतो. बाकी सगळे प्रस्ताव जे आहेत ना ते मंत्र्याचं लक्ष वेधतात. म्हणजे हक्कभंग प्रस्ताव असेल, लक्षवेधी सूचना असेल, कुठले पण, फक्त सभागृहाचं लक्ष वेधणारा प्रस्ताव कुठला? स्थगन प्रस्ताव. त्यामुळं सभागृह मुदत संपण्यापूर्वी स्थगित करणे हे चूक आहे. सभागृह मुदत संपण्यापूर्वी स्थगित करणे म्हणजे ऍडजर्न करणे हे लोकसभा अध्यक्ष करतात, अध्यक्षांचा अधिकार आहे तो. ते काय कुठला प्रस्ताव मांडून वगैरे करायची गरज नाही. त्यामुळे बी चूक. सी हक्कभंग प्रस्ताव. हक्कभंग प्रस्ताव म्हणजे काय, जर मंत्र्यांनी चुकीची उत्तरं दिली, काही अपूर्ण माहिती दिली ना, तर तेव्हा त्यांच्यावरती हक्कभंग आणता येतो. तो